माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय श्री राजेंद्र सावंत साहेब, त्या आदरणीय हर्षल धनवर मॅडम यांची देखील या प्रसंगी येथे आगमन झाले आहे आणि सन्माननीय
Sir, sir, yes madam, madam, sir.
साहेब यांच्या शुभ हस्ते याचे उद्घाटन संपन्न होत आहे. तर आपण देखील प्रत्येक ठिकाणी टाळ्यांच्या माध्यमातून या उद्घाटन प्रसंगी आपले योगदान नक्कीच देऊया अशी मी आपणास विनंती करतो.
थोड्या.
मुख्य उद्दिष्ट आहे. माध्यमातून साधारणपणे असे हल्ले हे महिलांप्रती संवेदनशील असणं गरजेचं आहे. या अनुषंगाने या प्राधिकरणाच्या माध्यमातून योजना राबवली जाते.
मग हा, हे महत्वाचं आहे.
अस्तित्वात येत आहे. केंद्र शासनाद्वारे ग्रामीण भागातील जनतेचे रोजगार, आजीविकेचे विविधीकरण.
राज्यगीत देखील या ठिकाणी सादर करत आहोत. मी कला विश्व फाउंडेशन त्याचप्रमाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सन्मान्य सचिव तेजस्वी निराळ मॅडम, तसेच सन्मान्य संतोषजी पवार साहेब, सन्माननीय प्रसाद पाटील साहेब आदी मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते एक वेगळा उपक्रम, कारण वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनसरे हा संदेश संतांनी त्या काळी दिलेला आहे, परंतु तो संदेश किती महत्त्वाचा आहे याची पुन्हा एकदा आपल्या सर्वांनाच विनंती करेन की आपण मंचावरती एक सुंदर असं पुष्परूप देऊन या ठिकाणी आदरणीय निराळे मॅडम यांचं यथोचित स्वागत सन्माननीय अत्तार मॅडम यांच्या शुभ हस्ते संपन्न होतो. आणि या समेत आपल्या सर्वांच्या प्रचंड नक्कीच आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या सहकार्याने, सानिध्यामध्ये शाल, श्रीफळ आणि पुष्परूप देऊन या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करत आहोत. आणि न्याय सबके लिए ही एक सुंदर अशी टॅगलाईन घेऊन आपण साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय किशनजी जावळे साहेब आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांना हा देखील हा सन्मान केला जातो आहे. तदनंतर दिव्यांग कल्याण विभागाअंतर्गत लघु उद्योग बीज भांडवल रुपये 30,000चा धनादेश श्री सुनील चंद्रकांत झोलगे, राहणार पाले खुर्द, तालुका रोहा हस्ते केलं जात आहे. श्री सुनील चंद्रकांत झोलगे, राहणार पाले खुर्द, रोहा यांना.
Madam, madam, madam.
आणि दिव्यांग प्रमाणपत्राचं हे वितरण या प्रसंगी सन्मान्य मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
सर. सावंत.
प्रगती, माफ करा, आरती मंगेश हलसे यांच्यानंतर निर्मला साखरकर, फळ बाजार अलिबाग. नक्कीच टाळ्यांची साथ उपस्थित सर्व नागरिकांनी द्यावी. त्यानंतर भूमी अभिलेख विभागाअंतर्गत स्वामित्व योजनेअंतर्गत श्री शेखर बाबाजी पाटील. त्यानंतर आदिवासी प्रकल्प, आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत वैयक्तिक लाभ योजनेचे लाभार्थी शुभ हस्ते SK Kasim यांना तृतीयपंथी ओळखपत्र देऊन सन्मानित करावं. तदनंतर समाज कल्याण विभागांतर्गत राजर्षी शाहू गुणवत्ता पुरस्काराचे लाभार्थी श्रीमती अनुष्का अरुण साळवे, राहणार न्यू पनवेल, यांची साथ द्यायची आहे अशी आपण सर्वांना विनंती करेन. पुढील योजना आहे महसूल विभागाअंतर्गत VBG Ramji.
महाशिबिर राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रायगड व जिल्हा प्रशासन रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने आदरणीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेलं आहे. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय, कायदेविषयक माहिती व मोफत कायदेविषयक सहाय्य तसेच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध शासकीय योजनांची माहिती सहज उपलब्ध व्हावी या उद्देशाने हे महाशिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. बऱ्याचदा असं दिसून येतं की नागरिकांना विविध शासकीय योजनांची माहिती नसल्यामुळे ते त्याचा लाभ घेऊ शकत नाहीत. म्हणून भारतीय संविधानाने दिलेले हक्क सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावेत, कायद्याची जाणीव वाढावी आणि गरजू व्यक्तींना योग्य मार्गदर्शन मिळावे हा हेतू सफल होण्याच्या उद्देशाने आजच्या या मेळाव्यात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, लोक अभिरक्षक कार्यालय व विविध कार्यालयामार्फत पुरवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती देण्याकरिता एकूण 32 दालनं उभी करण्यात आलेली आहेत. ती अशी आहेत: महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, निवडणूक शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, घरकुल, अलिबाग MSRLM, समाज कल्याण विभाग, जिल्हा उद्योग केंद्र, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, जिल्हा अग्रणी बँक, कृषी, आदिवासी विकास प्रकल्प, पोलीस प्रशासन, उपप्रादेशिक परिवहन, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद, वन विभाग, कामगार विभाग, स्वच्छ भारत अभियान व जलजीवन मिशन, मत्स्य व्यवसाय, आरोग्य विभाग, जिल्हा पुरवठा अधिकारी, VBG Ramji, राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा योजना, स्वामित्व योजना, पशुसंवर्धन, नगर प्रशासन, MSEB, ग्रामपंचायत, कांदळवन विभाग तसेच आरोग्य तपासणी या दालनांमध्ये संबंधित कार्यालयाचे अधिकारी विविध योजनांची माहिती आपणास देणार आहेत.
त्याच अनुषंगाने राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण स्थापन झालं. या राष्ट्रीय सेवा विधी सेवा प्राधिकरण जे आहे ते त्याचे प्रमुख जे आहेत ते सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिसच्या नंतरचे जे न्यायाधीश असतात, म्हणजे सिनियर मोस्ट असतात, तर ते अध्यक्ष असतात. महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरणाच्या जे अध्यक्ष हे मुंबई हायकोर्टाचे एक नंबरचे न्यायाधीश हे अध्यक्ष असतात आणि जिल्हा स्तरावर प्रमुख जिल्हा न्यायाधीश हे अध्यक्ष असतात. तर ह्या उपक्रमाला किती महत्त्व आहे हे आपण जाणू शकता. 39 अ संविधानाने जी हे करून दिलेलं आहे, त्या अनुषंगाने आपण अगदी तळागाळापर्यंत पोचण्याच्या उद्देशाने मोफत कायदेविषयक मदत मिळावी याकरता जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सदैव तत्पर कार्यरत आहे. समाजातील प्रत्येक नागरिकाला न्याय मिळावा ही आपल्या न्यायव्यवस्थेची खरी ओळख आहे. परंतु अनेक वेळा आर्थिक अडचणी, अज्ञान किंवा भीती यामुळे गरजू व्यक्ती न्यायालयापर्यंत पोहोचू शकत नाही. अशावेळी मोफत कायदेविषयक सहाय्य ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची ठरते. लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज ॲक्ट 1987 अंतर्गत महिला, बालके, अनुसूचित जाती जमाती, ज्येष्ठ नागरिक, कामगार व दुर्बल घटकांना मोफत कायदेविषयक सल्ला व सहाय्य पुरवले जाते. त्याकरता विधी स्वयंसेवक, पॅनल विधिज्ञ, बचाव पक्ष प्रणालीमार्फत कार्यरत विधिज्ञ यांची नेमणूक करण्यात येते.
शासन रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विधी सेवा महाशिबिर आणि शासकीय सेवा योजनांचा महामेळावा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय राजेंद्र सावंत साहेब, आपल्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले, अध्यक्ष जिल्हा वकील संघटना श्री प्रसाद पाटील साहेब, जिल्हा सरकारी वकील श्री संतोष पवार साहेब, या सर्व आयोजनाच्या मागची प्रमुख प्रमुख भूमिका बजावणाऱ्या आपल्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव श्रीमती तेजस्विनी निराळे मॅडम, उपस्थित सर्व जिल्हा न्यायाधीश, इतर जिल्ह्यातील सर्व न्यायाधीश, ज्युडिशियरी फ्रॅटर्निटीचे सर्व बंधू बांधव, विविध योजनांचे सर्व लाभार्थी बंधू आणि भगिनींनो, रायगड जिल्ह्यामध्ये माझ्या कालावधीमध्ये हा दुसरा महामेळावा आहे. यापूर्वीचा महामेळावा आपण नागोठण्याच्या मोठ्या सभागृहामध्ये रिलायन्सच्या भरवला होता आणि त्यानंतरचा हा दुसरा महामेळावा आहे. या महामेळाव्यामध्ये दोन आस्पेक्ट आहेत. पहिला, विधी सेवा प्राधिकरणामार्फत कायदेविषयक बाबीचं ज्ञान प्रसारित करणे आणि दुसरा जो विषय आहे तो समाजातील सर्व घटकांना शासकीय योजना मिळवून देण्याचा न्याय कशा पद्धतीने प्राप्त केला जाईल आणि त्यासंबंधीचे विविध माहितीचे दालन या ठिकाणी उभारणे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या मागच्या कार्यक्रमाच्या वेळेस मला वाटतंय भाषणात बोलताना मला असं वाटत होतं की माझी एक अशी अपेक्षा आहे की कायद्याचं जे बेसिक ज्ञान आहे, खूपच बेसिक, ते ज्ञान भारतीय आपल्या शैक्षणिक पद्धतीतून ग्रॅज्युएट होऊन आलेल्या माणसाला सुद्धा माहीत नसतंय. म्हणून किमान कायद्याचे मूल तत्व आहेत, काही असे मूल तत्व शोधून काढून त्याचं एक बेसिक ज्ञान शाळेपासून आपण दिलं पाहिजे. म्हणजे वाहतुकीचे नियम असतील, CPC कशाला म्हणतात, जुनं CPC कशाला म्हणतात, BNSS काय आहे, BNS काय आहे, पुरावा कायदा काय आहे, बेसिक बेसिक एक एक दोन दोन चॅप्टर जर शाळेपासून त्याच्यात टाकले तर लोकांना बेसिक ज्ञान प्राप्त होईल. जोपर्यंत माणूस कोर्टाची पायरी चढत नाही आणि जोपर्यंत ह्या न्यायालयीन प्रक्रियेतून जात नाही तोपर्यंत त्याला कायदेशीर प्रक्रिया काय आहे, कायदेविषयक वेगवेगळ्या प्रकारचे नियम काय आहेत हे त्याला कळत नाही. त्याच्यामुळं खरं जर खरं आपल्याला कायदेविषयक ज्ञान प्रसारित करायचं असेल तर याच्यामध्ये काहीतरी सुधारणा करणं आवश्यक. मला वाटतं आपल्या <clears throat> मालसानी त्या पद्धतीचे काहीतरी विचारविनिमय पण चालू केलेला होता. शालेय अभ्यासक्रम ठरवणाऱ्या ज्या समित्या आहेत त्यांच्याकडे याच्याबद्दल काहीतरी मला वाटते विचारविनिमय आणि काहीतरी गोष्ट झाली होती, तर ती होणं अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेमध्ये एखादं बाळकडू जर आपण दिलं तर त्याच्या आयुष्यभर कामाला येतं. आणि जे टॉनिक असते वाढीसाठी किंवा बुद्धिमत्तेसाठी ते लहानपणी दिलं जास्त चांगलं काम करतं आहे, जे की मोठेपणी काम करत नाही. त्याच्यामुळे हा एक विषय मला आवर्जून असा वाटतो की यासाठी आपल्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने पुन्हा एकदा महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरणाला एक याची विनंती करावी की याच्याबद्दलचा काही बेसिक अभ्यासक्रम तयार करून काही महत्त्वाच्या तत्वाचं एक संकलन करून ते आपल्याला शालेय अभ्यासक्रमामध्ये किमान 11वी 12वीपर्यंतच्या, फार पहिली दुसरी तिसरी पाचवी सहावी नाही, परंतु माध्यमिक शाळा 8वी 9वी 10वी 11वी 12वी याच्यामध्ये कंपल्सरी विज्ञान असेल, कॉमर्स असेल, आर्ट असेल, त्या सगळ्या जर आपण शाखेमध्ये हे ज्ञान दिलं तर ते ज्ञान थोडं बहुत बेसिक ज्ञान काहीतरी आत्मसात होईल. ॲटलिस्ट कायद्याची त्यांना ABCD तरी कळेल. आज रोजी ग्रॅज्युएट होऊन आलेला मुलगा बाहेर पडला, त्याला कायद्याचे ABC सुद्धा माहीत नसते. तर हे एक मला वाटतं की आपल्या विधी सेवा प्राधिकरणामध्ये आपण प्रयत्न करावा अशी मला असं एक विनंती करायची आहे. आताच एक सांगितलं आपल्या पाटील साहेबांनी की खूप छान, न्यायालयात मिळणारा न्याय आणि न्यायालयाच्या बाहेर मिळायचा न्याय, न्यायालयातल्या मिळणाऱ्या न्यायासाठीची प्रक्रिया फार लांबलचक आणि किचकट आहे. परंतु न्यायालयाच्या बाहेर जो लोकांना अपेक्षित न्याय आहे तर तो आपण दैनंदिन देत राहतो. त्या न्यायदानाचं काम निष्प्रभपणे, वेळेमध्ये, पारदर्शकपणे करण्याची जबाबदारी ही सगळ्या विभागाची आहे. आता आपण जे बाहेर 32 स्टॉल लावले ते विविध शासनांच्या माहितीचे स्टॉल आहेत. आपण ज्या योजना राबवतो, माझी विनंती आहे सर्व प्रशासनाला की आपण ह्या योजना राबवताना तातडीनं, तळमळीनं, वेळेमध्ये आपण हे काम केलं पाहिजे.
सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच उपस्थित सर्व लाभार्थी यांना नमस्कार. जिल्ह्यातील सर्व नागरिकांपर्यंत कायदेविषयक ज्ञान व विविध शासकीय योजनांची माहिती पोहोचवण्याच्या हेतूने आजच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराच्या माध्यमातून योजनांबाबत जनजागृतीसोबतच योजनांचा लाभ प्रभावीपणे तळागाळातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाच्या सर्व विभागांमार्फत विशेष प्रयत्न करण्यात येत आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण 12 विभागांच्या माध्यमातून विविध विकास योजना व वैयक्तिक लाभाच्या योजना राबवल्या जातात आणि त्यातील काही प्रमुख योजनांची माहिती मी आज देत आहे. जिल्हा ग्रामीण यंत्रणा अंतर्गत घरकुल योजना राबवण्यात येते. ह्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना आहे, ज्याच्यामध्ये 4 हप्त्यांमध्ये 1,20,000 रुपयांपर्यंतचं अनुदान मिळत आहे. आणि आपल्या कातकरी बांधवांसाठी PM जनमन ही योजना आहे, ज्याच्यामध्ये 3 हप्त्यांमध्ये 2 लाख इतकं अनुदान घरकुलासाठी देण्यात येतं. उमेद म्हणजेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामार्फत महिलांच्या बचत गटांची निर्मिती केली जाते आणि ह्या सर्वसमावेशक लोकशाही तत्वांवर आधारित स्वयं संचालित समुदाय संस्थांच्या माध्यमातून विविध वित्तीय सेवा तसेच शाश्वत उपजीविकेच्या संधी मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. विविध बचत गटांना वेगवेगळे उद्योग करण्यासाठी बँकांचे कर्ज तसंच फिरता निधी आणि इतर आर्थिक मदत करण्याचा प्रयास असतो. तसेच किफायती व्याजदराने नियमित वित्तपुरवठा, कृती संगमाच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांचा लाभ ह्या मिळवण्यासाठी समुदाय स्तरीय संस्थांची क्षमता बांधणी केली जाते. शिक्षण विभागामार्फत उल्हास नवचेतना ह्या कार्यक्रमाअंतर्गत 15 वर्ष वरील वयोगटाच्या निरक्षरांना साक्षरता व कौशल्य विकासाचं ट्रेनिंग दिलं जातं. राजीव गांधी विद्यार्थी अपघात विमा या अंतर्गत पहिली ते 12वीमधील विद्यार्थ्यांचा अपघात विमाचं संरक्षण दिलं जातं. नॅशनल मीन्स कम मेरिट्स शिष्यवृत्तीसाठी आठवीच्या विद्यार्थ्यांना एक परीक्षा द्यायची असते आणि त्यातील चांगले मार्क प्राप्त विद्यार्थ्यांना नववी ते 12वी असे 4 वर्षांसाठी शिष्यवृत्तीचा लाभ मिळवण्यात येतो. महिला आणि बाल विकास विभागामार्फत 0 ते 6 वयोगटातील बालकांकरिता आरोग्य तपासणी, प्रारंभिक शिक्षण, नवचेतना, आधारशिला आणि गरम ताजा आहार वाटप हे काम केले जाते. तसेच गरोदर माता व स्तनदा माता यांच्यासाठी पूरक पोषक आहार, आरोग्य तपासणी, समुदाय विकास कार्यक्रम आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजना याचा लाभ दिला जातो. तसेच लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलीचे 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यात एकूण 1,01,000 रुपयापर्यंतची राशी अदा केली जाते. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना 12,000 रुपयाचं प्रोत्साहन अनुदान दिलं जातं. तसंच सार्वजनिक शौचालय बांधण्यासाठी एकूण 3 लाख रुपयांचं अनुदान दिलं जातं. गाव पातळीवरील सांडपाणी व्यवस्था, घनकचरा व्यवस्था, प्लास्टिक कचरा निवारण ह्यासाठी हे विभाग काम करतं. जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल व प्रत्येक घरात वैयक्तिक नळ जोडणीद्वारे प्रत्येक माणसासाठी किमान 55 लिटर प्रतिदिन गुणवत्तापूर्वक पाणी पुरवठा करणे हे कार्य केले जाते. रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 5,48,000 कुटुंब असून आजपर्यंत 5,00,963 कुटुंबांना म्हणजेच 91.31% कुटुंबांना वैयक्तिक नळ जोडणीचे काम पूर्ण करण्यात आले आहे. तसेच उरलेल्या कुटुंबांचं वैयक्तिक नळ जोडणीचे काम सुरू आहे. आपल्याकडे एकूण सर्व शाळा आणि सर्व अंगणवाड्यांमध्ये 100% नळ कनेक्शन पुरवण्यात आले आहे. तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीला FTK kit, functional water testing kits चा वाटप केला आहे, ज्याने पाण्याच्या गुणवत्तेची नियमित चाचणी करण्यात येते. सध्या सुरू असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आपल्या जे UNने डिफाईन केलेले सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत, शाश्वत विकास ध्येये, ते गाठण्यासाठी आणि पारदर्शक कारभाराद्वारे ग्रामीण जनतेचे जीवनमान उंचवण्यासाठी एक सकारात्मक प्रयास केला जात आहे. तसेच लोकसेवा हक्क हमी कायदा या अंतर्गत विविध सेवा ग्रामपंचायत स्तरावरती आपले सरकार सेवा केंद्राद्वारे पुरवले जातात. यामध्ये ग्रामपंचायत विभागामार्फत 7 विविध दाखले देण्याचे प्रयोजन आहे. जुनी मनरेगा, ज्याला आता VBG Ramji हे नाव करण्यात आले आहे, त्या अंतर्गत प्रत्येक अकुशल मजुरी करण्यात इच्छुक असलेल्या गावातल्या व्यक्तीला 125 दिवसांपर्यंतची अकुशल मजुरी दिली जाते. आरोग्य विभागामार्फत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, ज्या अंतर्गत प्रत्येक कुटुंबासाठी 5 लाखांपर्यंतचं आरोग्य विमाचे कवच आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, तसेच urban health and wellness centres व आमचे प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र यामार्फत ग्रामीण जनतेच्या आरोग्याच्या विविध प्राथमिक सोयींच्या काळजी घेतली जाते. RBSK राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत 18 वर्षापर्यंतच्या वयोगटातील मुलांच्या आजारांचे लवकर निदान व मोफत शस्त्रक्रियांसाठी प्रयोजन आहे. तसेच जननी सुरक्षा योजना व प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत गरोदर महिला व नवजात बालकांसाठी आरोग्याची व आर्थिक मदतीची वेगवेगळ्या प्रोव्हिजन्स आहेत. कृषी विभागामार्फत बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना यांच्याद्वारे SC ST शेतकऱ्यांसाठी नवीन विहीर बांधणे, जुनी विहीर दुरुस्ती आणि सोलार पंप पुरवण्यासाठी सहाय्यक अनुदान दिले जातेच. तसेच प्रिसिशन फार्मिंग व फूड प्रोसेसिंग यंत्र खरेदीसाठी जिल्हा परिषदमार्फत शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. जिल्हा परिषदेच्या विविध विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांची तपशीलवार माहिती, पत्र, निकष, अर्जांसंदर्भातली प्रक्रिया या संदर्भात सर्व पंचायत समित्या व ग्रामपंचायतींमध्ये मार्गदर्शन मिळू शकते. तसेच आता बाहेरसुद्धा ग्रामपंचायत विभागामार्फत प्रोव्हाइड करणाऱ्या काही सेवांचे स्टॉल्स उपलब्ध आहेत. तर सर्व नागरिकांनी या योजनांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सोबतच रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री जावळे, CEO जिल्हा परिषद श्रीमती नेहा भोसले, DLSA secretary Shrimati Nirale, आपले बार काउन्सिलचे प्रेसिडेंट श्री पाटील आणि DGP Shri Pawar, इतर सर्व विभागांचे अधिकारी, माननीय जजेस आणि सर्वात महत्त्वपूर्ण जे पब्लिक चे लोक आज इथे आलेले आहे. शासनाचं धोरण आहे की ॲक्सेस टू जस्टिस आणि सिटीजन सेंट्रिक गव्हर्नन्स आपण कसं जास्तीत जास्त वाढवू शकत. हे जे उपक्रम आहे विधी सेवा महाशिबिर, ही मी बरेच जिल्ह्यांमध्ये बघितलेलं आहे, पण मला असं वाटते की इथे उल्लेख केला पाहिजे की ज्या पद्धतीने जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हाधिकार्यालयाने रायगडमध्ये हे साजरा केलेला आहे, याच्यात सर्व विभागांचा खूप चांगला पार्टिसिपेशन त्यांनी इन्व्हाइट केलेला आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप कौतुक करते आणि अभिनंदनही करते. आजचा जे हे उपक्रम आहे याच्यात मला आता जवळपास 7 ते 8 वर्ष झाले सेवेत, पण काही अशी मलाही नवीन माहिती मिळाली जे आतापर्यंत मला माहीत नव्हती. उदाहरण, आपला जे फिशरीज विभाग आहे त्यांची एक नवीन उपक्रम आहे त्याच्याबद्दल आणि इतर बरेच उपक्रम आहे त्यांच्याबद्दल माहिती मिळाली. तर हे जे शिबिर आहे हे फक्त जे क्रिमिनल पार्ट असतात त्याच्यासाठी नाही, पण बाकीची आपले जे various other aspects of justice आहे त्याच्यासाठी पण आहे. आणि मला आनंदी वाटते की प्रत्येक वेळा शासन किंवा प्रशासनचे वेगवेगळे विभाग एकतर्फ असतात आणि वकील बंधू जे आहे आमचे ते विरुद्ध बाजूला असतात. तर आज जे हे चांगली गोष्ट आहे की आपले वकील बंधूही प्रशासनासोबत एकत्रित आलेले आहे आणि जे बिगर आपला गोल आहे सिटीजन सेंट्रिक गव्हर्नन्सचा, त्याच्यासाठी एकत्रित आलेले आहे. जे मागे बसलेली माझी महिला बंधू भगिनींनी आहे, आपल्याला माझं हे आव्हान आहे की आज जे सूचना इथे दिली जाते आहे याच्या आपण चांगल्या पद्धतीने आत्मसात करा आणि कसं आपण आपले गावात, आपले खेड्यात जाऊन बाकी लोकांना पण याच्याबद्दल माहिती देऊ शकत. कारण आज आपल्याला इथे आमंत्रित करण्यात आलेले आहे याचं कारण हे आहे की आपल्याला एक असं व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जात आहे की आपले समाजात, आपले जे गावखेडा आहे त्याच्यात एक असं अस्तित्व आहे की आपली आवाज बाकी लोकांपर्यंत पोचू शकत. हे एकच दिवसचं शिबिर आहे, त्यामुळे प्रत्येक व्यक्ती रायगड जिल्ह्याच्या येऊ शकत नाही. आपण सर्व इथे त्यांची प्रतिनिधीमधून आलेले आहात. तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण हे सर्व सूचना जे इथून घेऊन जात आहे ते आपले जवळचे लोकांना पण त्याचा फायदा पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. हे जे उपक्रम आहे हे खूप महत्त्वाचे असतात. मी जस्ट आपल्या पर्सनल जे एक्सपिरियन्स आहे त्याच्यातून सांगते. वाळीत टाकणं हे प्रतिबंधित आहे महाराष्ट्रात, त्याच्याबद्दल कायदाही आहे. पण आज अखेरी आपले जिल्ह्यात असे लोक आहे ज्यांना असं वाटते की हे एक त्यांची परंपरागत प्रॅक्टिस आहे ज्याच्याबद्दल काही त्यांना लपवण्याच्या किंवा व्यक्त नाही केला पाहिजे असं काही वाटत नाही. तो व्यवस्थित याच्याबद्दल रजिस्टर पण मेंटेन करतात. म्हणजे वाळीत टाकलेला आहे तर या व्यक्तीवरती 500 रुपयाचा दंड आम्ही टाकलेला आहे, कारण तो व्यक्ती वाळीत टाकलेल्या व्यक्तीसोबत बोललेला होता. आणि याच्यात खरोखरी दुसरा काही हे नाही आहे, त्यांना माहीतच नाही आहे की असा काही कायदा आहे ज्याच्या अंतर्गत वाळीत टाकणे प्रतिबंधित आहे, ते करू शकत नाही. वेगवेगळे वेळेवरती वेगवेगळी जे आपले कायदे आहेत त्याची अवेअरनेस वाढवण्याची गरज असते. एक वेळ असा होता की लोकांना चाइल्ड मॅरेज किंवा विमेन सेंट्रिक जे लॉज आहेत त्याच्याबद्दल एवढी जास्त माहिती नव्हती. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की बरेच लोकांना याबद्दल माहिती आहे आणि जाणीवही आहे की कोणता कृत्य केला तर तो कशी व्हायलेशन होणार. तर असे पद्धतीने आपल्याला एक कॉन्शियसनेस ठेवणे की कुठले प्रकारचे लॉज आहे ज्याची अजून लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे, हे आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. मी परत जिल्हाधिकारी कार्यालय आणि आपलं जे DLSA आहे त्यांचे अभिनंदन करते की त्यांनी आज हे कार्यक्रमचं नियोजन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.